Amravati मध्ये Ravi Rana वर्सेस भाजप हा वाद आता शिगेला पोहोचलाय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी, पदाधिकाऱ्यांनी इतकंच नव्हे तर भाजप महामंत्री Prashant Shegokar यांनी देखील Ravi Rana यांना भाजपनं उमेदवारी देऊ नये अशी भूमिका घेतली आहे. या संदर्भामध्ये Prashant Shegokar यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांना, निष्ठावंतांना तुम्ही उमेदवारी द्या, आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू, पण Ravi Rana यांना उमेदवारी देऊ नये अशी भूमिका भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी Amravati मध्ये घेतलेली आहे. मुळातच Ravi Rana यांच्या पत्नी म्हणजे नवनीत राणा या लोकसभेपूर्वी भाजपमध्ये प्रवेश करता झाल्या, त्यांना भाजपनं तिकीट देखील दिलं, पण त्यांचा लोकसभेला पराभव झाला. अर्थात Ravi Rana यांना भाजपकडून उमेदवारी देण्याचा जो काही घाट घातला जातोय तो मात्र या ठिकाणी घडू नये. Ravi Rana यांना भाजपनं उमेदवारी देऊ नये, निष्ठावंत कार्यकर्त्याला भाजपनं उमेदवारी द्यावी असं मत महामंत्री Prashant Shegokar यांनी मांडलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.